तर पीक विम्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर थांबलेला पीक विमा आता या तारखेपासून वाटप होणार आहे व या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जो काही रक्कम आहे ते खात्यात जमा होणार आहे. तर या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कोणत्या तारखेला जमा होणार आहे व कोणत्या जिल्ह्यात आता मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून घ्या. तर त्यामध्ये जे काही आता पीक विमा मिळणार आहे तर त्यामध्ये खरीपमध्ये जे आहे सोयाबीन, कापूस, त्यानंतर भात, तूर, मका, तर यासाठी जे काही इथं पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमाचा जो काही बरेच शेतकऱ्यांचे अप्रुव्हल झालेले आहेत तर लवकरच त्याचा पीक विमासुद्धा जमा होणार आहे. तर लवकरच त्यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ येईल, तर कोणत्या तारखेला जमा होणार आहे. तर उर्वरित जे काही शेतकरी बाकी राहिले होते तर पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना खरीप पीक विमा मिळालेला आहे. तर बरेच शेतकरी यापासून वंचित होते. तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता येत्या दोन जूनला म्हणजे दोन तारखेला पीक विमा तुमच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, भात, तूर आणि मका या पिकांचा समावेश आहे. तर तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली असेल तरच तुम्हाला मिळणार आहे. तर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती तर अशा शेतकऱ्यांनाच हा पीक विमा मिळणार आहे. तर रब्बी पीक विम्यामध्ये जे आहे हरभरा, ज्वारी, गहू, कांदा आणि मका, तर रब्बी पीक विम्यामध्ये या पिकाचा समावेश आहे. तर इथं जे काही हेक्टरीप्रमाणे इथं दाखवण्यात आलेलं आहे, तर किती हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे व किती शेतकरी यापासून वंचित आहे. तर जे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार नाही. तर त्याचप्रमाणे जे काही तक्रार नोंदवली होती तर बरेच शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्सवरती जाऊन तुम्ही तक्रार नोंदवली जर नसेल, जर तुम्हाला पीक विमा अधिक मिळवायचा असेल तर ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुम्ही तुमच्या बँक खात्यात जमा करू शकता. तर ते तक्रार कशा प्रकारे नोंदवायची यावरती सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये जे हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. व तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.